नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच आपण मिशन maha TET 2024 पर दुसरे ही सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीजच्या अंतर्गत आपण विविधपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण असे व्हिडिओज पाहत आहोत. याच्यामध्ये TET कोणी द्यावी, कोणी देऊ नये, त्यानंतर TETच्या पेपरची इन्फॉर्मेशन पाहिली. त्यानंतर आपण एक नवीन सिरीज चालू केली जी की होती सब्जेक्ट वाईज सिलेबस. ती सिरीज पूर्ण झाल्यानंतर आपण त्याच्या शेवटी सांगितलं की आपण सब्जेक्ट वाईज टिप्स ही एक 7 व्हिडिओची सिरीज चालू करत आहोत. याच्या अंतर्गत आपण आत्तापर्यंत मराठी या विषयाच्या टिप्स पाहिल्या, त्यानंतर इंग्लिश या विषयाच्या टिप्स पाहिल्या. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्र म्हणजे जे की बालमानसशास्त्र, जे पेपर 1 व पेपर 2 साठी 30-30 मार्काला आहे, या विषयाच्या आपण महत्त्वपूर्ण टिप्स पाहणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मानसशास्त्र पाहायला गेलं तसं सोपंही आहे आणि तसं अवघडही आहे. आता मानसशास्त्र काही जणांना हा नवीन विषय आहे. आता जे काही सध्या नुकतंच ज्यांचं D.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी मानसशास्त्र समजायला खूप अवघड आहे. पण ज्यांचं पूर्वी D.Ed वगैरे झालेलं आहे, जे अद्याप TET pass होऊ शकले नाही आहेत, त्यांना मानसशास्त्राचा हा परिचय असेलच आणि ते D.Ed जुनं झालेलं आहे त्यांना मानसशास्त्र बऱ्यापैकी जमून जातं. पण नवीन विद्यार्थ्यांना हे मानसशास्त्र वाचून समजत नाहीये, क्लास घेऊन सुद्धा समजत नाही. मग याच्यासाठी काय करावं, त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या काही मानसशास्त्र विषयासंदर्भात टिप्स पाहणार आहोत आणि या टिप्स पाहून तुम्हाला कमी वेळेमध्ये मानसशास्त्राचा चांगला अभ्यास करता येईल, दर्जेदार अभ्यास करता येईल आणि या टिप्स पाहून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घ्यायला मदत होईल. आता पहिली सर्वात महत्त्वाची टिप्स अशी आहे की मानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करण्यासाठी किंवा मानसशास्त्रामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी क्लास लावण्याची आवश्यकता नाहीये. एकदम प्रामाणिकपणे सांगतोय, बी ऑनेस्टली सांगतोय की मानसशास्त्र विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी क्लास लावायची अजिबात आवश्यकता नाहीये. याच्यासाठी तुम्हाला एकदम दर्जेदार पुस्तक पाहिजे आणि तुमची समजण्याची स्किल पाहिजे. एवढ्या गोष्टी असेल तर तुम्हाला मानसशास्त्र समजून जातं किंवा हे वाचून सुद्धा होऊन जातं. पण आता क्लासेसमध्ये काय होतं, क्लास लावण्याची गरज का नाही असे म्हणतो, कारण क्लासेसमध्ये तुम्हाला मानसशास्त्र शिकवतात फक्त फडके प्रकाशनमधलं, तेही फक्त जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत तेवढ्या टाईपमध्ये शिकवतात आणि संपवून टाकतात. आणि ते क्लासेसमध्ये महत्त्वाच्या नोट्स म्हणून काय देतात, फक्त ऑब्जेक्टिव्ह वन लाईनर क्वेश्चन देतात. पण परीक्षेमध्ये हे महत्त्वाचं नसतं हो. परीक्षेमध्ये आपल्या TETचा मानसशास्त्राचा म्हणजे बालमानसशास्त्राचा पॅटर्न हा खूप खूप म्हणजे अतिशय वेगळा आहे. 2013 ते 15 पर्यंतचा जो काही पॅटर्न होता तो वन लाईनर होता.
मग 17पासून 19पर्यंत पॅटर्नला 2-2 ओळीचा पॅटर्न केला. पण आता 21च्या मागच्या ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, मधली एक ओळ, मधली एक ओळ, पुन्हा दुसऱ्या शास्त्रज्ञाची किंवा दुसऱ्या विषयाशी संदर्भात अशी एक ओळ देऊन अशा 4 ओळी कंप्लीट करून त्याच्या संदर्भात विचारणा केलेली आहे. असा अवघड मानसशास्त्र केलेलं आहे. त्यासाठी सांगतोय की मानसशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी किंवा मानसशास्त्रामध्ये जास्त मार्क घेण्यासाठी क्लासेसची आवश्यकता नाही आहे, कारण जी काही रिक्वायरमेंट आहे, जी काही परीक्षा घेणाऱ्यांना अपेक्षा आहे ती क्लासेसमधून पूर्ण होत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला एक उत्तम पुस्तकं आणि उत्तम वाचण्याची स्किल एवढं असेल तर तुम्हाला चांगलं समजून जातं. आता याच्यासाठी महत्त्वाची टिप्स आहे की त्यासाठी तुम्हाला प्रॉपर सिलेबस माहिती हवा. तुम्ही क्लासेस लावला डझंट मॅटर, पण त्यासाठी तुम्हाला प्रॉपर सिलेबस माहिती हवा, जे की 2013पासून आत्तापर्यंत विचारला गेलेला आहे आणि आगामी जी काही परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा याच सिलेबसवर आधारित प्रश्न विचारले जातील. मग आता होतं काय, इथं जे काही क्लासेस वगैरे घेतात तिथं फक्त फडके प्रकाशनच्यामध्ये जे काही 7 टॉपिक आहेत, अध्ययन अध्यापन, वाढ व विकास, अध्ययन संक्रमण, पुन्हा शिक्षकांचे गुणवैशिष्ट्य, असे जे काही टॉपिक आहेत फक्त एवढे शिकवतात आणि मानसशास्त्राचे स्वरूप व्याप्ती झाले एवढ्या ह्याच्यामध्ये संपून टाकतात मानसशास्त्र. पण एवढं आहे का नाही, त्यासाठी तुम्हाला प्रॉपर सिलेबस माहिती हवं. आता हा प्रॉपर सिलेबस तुम्हाला कुठं भेटेल याच्यासाठीच आपण अर्ध्या तासाचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये मानसशास्त्राचा संपूर्ण एक ना एक मार्काचा सिलेबस मी तुम्हाला तिथं सांगितलेला आणि त्यासाठी उत्तम पुस्तकं कुठले असतील ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही सिलेबसचा जो काही व्हिडिओ टाकलेला आहे तो पाहून घ्या, त्याच्यातून तुम्हाला सिलेबस कंप्लीट होऊन जाईल. आणि जर तुम्ही क्लासेस लावले असतील तर त्या क्लास चालकांना सांगा की हा जो काही सिलेबस दिलेला आहे याच्या बाहेरचा आम्हाला काही शिकू नका, एवढं शिकवा. तेवढं जरी तुम्ही शिकलात, तेवढं जरी टॉपिक केला तर 30 पैकी 26-27 मार्क तर कुठंही गेलेले नाही आहेत. बाकीचे 3 मार्क हे आपल्या वाचन कौशल्यावर आधारित असतात. जसं आपण वाचतो तसं त्या प्रश्नाचा अर्थ होतो, ते जाऊ शकतात. म्हणून सांगतोय तेवढा जरी सिलेबस केला तर 30 पैकी 26-27 मार्क मिळून जातात. मग यासाठी आवश्यकता आहे प्रॉपर बुक्सची. आता मार्केटमध्ये फक्त एकच बुक उपलब्ध आहे, फडके प्रकाशनचं डी एडचं, जे की अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र हे पुस्तक आहे. हे पुस्तक मानसशास्त्रामध्ये आहे पण सहसा हे पुस्तक उपलब्ध सुद्धा होत नाहीये. पण काळजी नसावी, याच्यावर आधारित जेवढ्या काही नोट्स आहेत त्या आपण ऑलरेडी चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही Maha TET बालमानसशास्त्र कंसात psychologynotes म्हणून सर्च करा, तुम्हाला हे प्लेलिस्ट मिळून जाईल. पण हे पुस्तक भेटलं तर उत्तमच आहे. त्यानंतर असतं बी एडचं पुस्तक, जे की बी एड 2 वर्षाचं आहे, आता 4 वर्षाचं होणार आहे. त्यांचं बी एडचं एक जुन्या अभ्यासक्रमाचं पुस्तक आहे, ते हवं. मग पुन्हा 11वी 12वीचं मानसशास्त्र, पुन्हा जुनं 12वीचं मानसशास्त्र, पुन्हा त्याच्या अगोदरचं जुनं 12वीचं मानसशास्त्र, एवढे पुस्तकं अवेलेबल असायला हवेत, पण ते सहसा मिळत नाहीत आणि क्लासेसमध्ये सुद्धा एवढा शिकवत नाहीत.
आणि याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे, विशेष गरजा असणारी बालके. याच्यासाठी सेपरेट पुस्तकं घ्यावं लागतं, पण मार्केटमध्ये एवढा सगळा पसारा भेटत नाही आणि क्लासवालेसुद्धा काय करतात, एवढेच फडके प्रकाशनमध्ये जेवढे टॉपिक आहेत तेवढे शिकून मोकळे होतात. त्यासाठी अगोदर जो काही सिलेबस आहे तो प्रॉपर सिलेबस माहिती असणं आवश्यक आहे, जो की आपण सिलेबसच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, एकदम डीप दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून घ्या, अर्धा तासाच्या वर आहे, त्याच्यामधले बुकसुद्धा माहिती होऊन जातील. आता मानसशास्त्राचा अभ्यास करायचा आणि चांगले ज्या कमी वेळेत जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे म्हणजे ते याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला पुस्तकं भेटत नसतील, काहीच अवेलेबल होत नसतील, क्लासेससुद्धा भेटत नसतील, तर त्यासाठी आहेत प्रॉपर नोट्स. मग त्या प्रॉपर नोट्स काढणं, प्रॉपर नोट्स मिळवणं खूप गरजेचं असतं. तर याची तुम्ही चिंता करू नका. आपण मानसशास्त्राच्या अप टू डेटेड सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्वच्या सर्व आपण मानसशास्त्राच्या नोट्स अवेलेबल करणार आहोत, त्याचे व्हिडिओसुद्धा टाकणार आहोत, त्याची चिंता तुम्ही करू नका. जरी तुमच्याकडे ऑलरेडी नोट्स असतील तर चांगली गोष्ट आहे. ते पहिला तर एकतर फडके प्रकाशनच्या पुस्तकातील असायला हवे, बाकी कोणत्या पुस्तकातून नसो नसो. आणि आणखीन महत्त्वाचं, कुठलाही ठोकळा पुस्तक वापरू नका. जे मार्केटमध्ये ठोकळे भेटतात त्या ठोकळ्यामधलं जर तुम्ही मानसशास्त्र वाचलात रे वाचलात, तुम्ही कधीही पास होणार नाहीयेत. हात जोडून तुम्हाला विनंती करतो की मार्केटमध्ये जे काही TETच्या नावावर ठोकळे मिळतात ते अजिबात वाचायचं नाही. त्याच्यातलं जर तुम्ही मानसशास्त्र वाचलात तरी वाचलात, तुम्ही उभ्या आयुष्यामध्ये TET कधीच पास होणार नाहीत, ही गॅरंटी आहे. कारण त्याच्यामधलं परीक्षेमध्ये येतच नाहीये. तुम्हाला महत्त्वाचं काय आहे, आपलं D.Ed first इयरचं जुन्या काळातलं फडके प्रकाशनचं अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र आणि B.Edचं शैक्षणिक मानसशास्त्र एवढे दोन जरी पुस्तकं केलात तरी तुम्हाला TETमध्ये चांगले मार्क्स मिळून जातात. मग आता याच्यामधले तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही एवढे 5 टॉपिक जरी केलात तरी तुम्हाला उत्तमात उत्तम मार्क्स मिळून जातात. 20 मार्क तर कुठे गेले नाहीत. यासाठी कुठले टॉपिक तुम्हाला करणं महत्त्वाचं आहे? पहिलं आहे अध्ययन प्रक्रिया स्वरूप उत्पत्ती. याच्यामध्ये अध्ययनाचे स्वरूप काय आहे, अध्ययन प्रक्रिया काय आहे. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या उपपत्त्या आहेत. स्किनरची आहे, पॅवलॉवची आहे, साधक अभिसंधान आहे, अभिजात अभिसंधान आहे, वृत्तीची आहे. मग याच्यामध्ये पुन्हा ह्याच्या प्रयत्नप्रमाण उत्पत्ती जी की थॉर्नडाईकची आहे. अशा वेगवेगळ्या उपपत्त्या आहेत. त्या उपपत्त्याचे स्वरूप आहे, या उपपत्त्याचा सार आहेत, याच्यावर केलेले वेगवेगळे प्रयोग आहेत. प्रत्येकाचा प्रयोगमध्ये काहीतरी नाविन्य असतं, याच्यातून काहीतरी माहिती मिळते आणि त्या प्रयोगावरच आधारित आपल्या TETला प्रश्न विचारले जात आहेत, जे की आहेत उपयोजनात्मक. आता पूर्वी TETला काय केलं, आता थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाण उत्पत्ती आहे, त्याचा जो काही सार आहे, त्याचे ज्या ज्या ऑब्जेक्टिव्ह आहेत त्याच्यावर आधारित प्रश्न विचारले जायचे. पण आता तसं नाही आहे.
आता काय केलं जातं, जे की थॉर्नडाईकची उत्पत्ती असो किंवा पॅवलॉवची असो किंवा स्किनरची असो किंवा गुत्तीची असो किंवा बॅगलीची असो किंवा अध्ययन अनुदेश असो, याच्यामधल्या कुठल्याही उपपत्त्या असो, याच्यामध्ये जो काही प्रयोग केलेला आहे त्या प्रयोगावर आधारित प्रश्न विचारले जात आहेत. आणि प्रत्येकाच्या प्रयोगातल्या एक वळी, दुसऱ्या आता थॉर्नडाईकचा प्रयोग आहे त्याच्यातली एक ओळ किंवा स्किनरचा प्रयोग आहे त्याच्यातली एक ओळ आणि गुत्थीचा प्रयोग आहे किंवा पॅवलॉवचा प्रयोग आहे याच्यातल्या एक एक ओळी विचारल्या जात आहेत आणि याच्यामध्ये थोडाफार फरक करून तिथं प्रश्न विचारले जात आहेत. मग त्यासाठी प्रयोग समजणं गरजेचं असतं आणि क्लासेसमध्ये तर प्रयोग शिकवत नाही, त्याचा फक्त सार शिकवतात. त्यासाठी सांगतोय की पुस्तकं वाचणं गरजेचं आहे आणि लाईन टू लाईन, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि हा काळ बदललेला आहे, या काळामध्ये प्रत्येक ह्याची एक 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 ओळ कुठलीही विचारली जाते आणि त्यावर आधारित प्रश्न असतात. दिलेल्या 4 ओळीपैकी कोणती ओळ चुकीची आहे किंवा 4 पैकी 2 बरोबर आहेत का 2 चुकीचे आहेत का ते चारही चुकीचे आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी पुस्तक वाचणं गरजेचं आहे आणि जे की अध्ययन प्रक्रिया, स्वरूप आणि उपपत्ती आहे याच्यामधले अशा पद्धतीने अभ्यास करायला हवा. त्यानंतर महत्त्वाचा घटक आहे अध्यापनावर परिणाम करणारे घटक, अतिशय महत्त्वाचा. यासाठी 15 दिवस जरी घातले तरी चालतं, याचा अभ्यास उकळून प्यायला हवा. झोपता उठता बसता अध्यापनावर परिणाम करणारे घटक कुठले आहेत? अनुवंश आहे, परिणाम आहे, कल्पना आहे, स्मृती आहे, विस्मरण आहे, वेगवेगळे आहेत. पुन्हा प्रतिमा आणि कल्पना याच्यामधला फरक काय आहे, पुन्हा त्याचे वेगवेगळे प्रकार काय आहेत, अवबोध काय असतो, बोध काय आहे, अवबोध काय आहे, याच्यामधल्या तुम्हाला समजायला हवं. याचे प्रकार काय असतात, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, याच्यातून अध्यापनावर कसा परिणाम होतो या गोष्टी कळायला हव्यात. यासाठी तुम्ही 15 दिवस सुद्धा घातले तरी चालतं. खूप मोठा टॉपिक आहे, याच्यावर आधारित भरपूर प्रश्न असतात. हा म्हणजे मानसशास्त्राचा किंवा बालमानसशास्त्राचा आत्मा असल्यासारखा आहे. कुठला? अध्यापनावर परिणाम करणारे घटक. भरपूर घटक आहेत, हे घटक तुम्हाला यायलाच हवे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. दोन महत्त्वाचे टॉपिक झाले, अध्ययन प्रक्रिया, स्वरूप, उत्पत्ती, त्यानंतर बालमानसशास्त्र किंवा मानसशास्त्राचा आत्मा, जे की आपल्या TETला जास्त मार्क मिळवून देणारा कुठला? अध्यापनावर परिणाम करणारे घटक. त्यानंतर आहे त्याच्यापेक्षा आणखीन बऱ्यापैकी महत्त्वाचा, म्हणजे जास्त महत्त्वाचा, जे की आपल्याला माहितीच हवा, जे की आपलं भविष्य आहे किंवा आपल्याला लेकरं बाळ होणार आहे त्यांच्या दृष्टिकोनातून आपण शाळेमध्ये शिकवणार आहोत त्या दृष्टिकोनातून कुठला? अध्ययन व बालकाचा विकास. याच्यामध्ये बालकाचे वेगवेगळे टप्पे आहेत किंवा बालविकासाचे टप्पे आहेत, ह्याला वाढ आणि विकास या नावाने सुद्धा ओळखलं जातं. मग हे कशाचे टप्पे आहेत? भ्रूण अवस्था आहे, अर्भक अवस्था आहे, गर्भ अवस्था आहे, त्यानंतर बाल्यावस्था आहे, शिशु अवस्था आहे, कुमार अवस्था आहे. मग याच्यासाठी वेगवेगळे नावं दिलेले असतात, ते माहिती पाहिजे. रॉस काय म्हणला होता तो माहिती पाहिजे. लहान लेकरं कसे आकर्षित करतात, त्याचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक कौशल्य आहेत, या कौशल्यांची संपूर्ण माहिती असायला हवी. त्या दृष्टिकोनातून अध्ययन व बालकाचा विकास हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. अध्यापनावर परिणाम करणारे घटक जितका महत्त्वाचा आहे त्याचबरोबरीला अध्ययन व बालकाचा विकास किंवा वाढ विकास हा टॉपिक सुद्धा महत्त्वाचा आहे. हे 4 टॉपिक झाले. त्यानंतर आहे अध्यापन प्रक्रिया. आता अध्यापन प्रक्रियामध्ये काय आहे हो, याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये अध्यापनाच्या पद्धतीसुद्धा आहेत, कुठल्या आहेत, व्याख्यान पद्धती आहे, कथन पद्धती आहे, कथाकथन पद्धती आहे, चर्चा पद्धती आहेत. मग चर्चा पद्धतीचे वेगवेगळे आणखीन टप्पे आहेत, वेगवेगळ्या चर्चा पद्धती आहेत, पुन्हा पर्यवेक्षित अध्ययन पद्धती आहे, स्वयं अध्यापन पद्धती आहे. याचे फायदे आहेत, तोटे आहेत, गुण आहेत, दोष आहेत, याचा उपयोग आहे. मग तुम्ही शालेय स्तरावर या कुठल्या पद्धतीचा वापर कराल, भूगोल शिकवताना हे जे काही पद्धती आहेत याच्यापैकी कुठली पद्धतीचा वापर करावा याच्यावर आधारित प्रश्न असतात. हे अतिशय महत्त्वाचे फिक्स म्हणजे फिक्स टॉपिक असतात जे की परीक्षेला विचारले जातात. यानंतर आहे विशेष गरजा असणारी बालके. मग आता विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे टप्पे आहेत, कर्णबधीर आहेत, मग ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना वाचता येत नाही, मग ह्याच्यामध्ये आणखीन विशेष गरजा असणाऱ्या बालकामध्ये काय आहे, प्रज्ञावान बालके आहेत. मग याच्यामध्ये दृष्टीदोष असलेले आहेत, कर्णदोष असलेले आहेत, मग पुन्हा अस्थिभंग असलेले आहेत, असे वेगवेगळे प्रकार आहेत. मग त्यांच्यासाठी शाळा कुठल्या आहेत, त्यांच्यासाठी उपक्रम कुठले केलेले जातात, मग त्यांच्यासाठी विद्यालय कुठले आहेत, याच्यासाठी कोण प्रयत्न केले, याच्यासाठी काय काय केलं, भरमसाठ आहे, याच्यावर आधारित प्रश्न असतात. आणि आता विशेष गरजा असणाऱ्या बालकांसाठी तर विशेष पुस्तक घ्यायचं म्हणल्यावर मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे, क्लासेसमध्ये याच्याबद्दल जास्त काही माहिती देत नाही आहेत, तर याची तुम्ही काळजी करू नका. विशेष गरजा असणारे बालके याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 मार्काचे प्रश्न असतात, हे पैकीच्या पैकी मी मिळवून देतो, त्यासाठी थोडासा वेट करा. यावर आधारित नोट्स आपण अवेलेबल करून देऊ, याचे व्हिडिओज टाकू. एवढ्या गोष्टी आहेत की मानसशास्त्रामध्ये हे जे काही तुम्ही टॉपिक केले तर तुम्हाला मानसशास्त्राचा बऱ्यापैकी म्हणजे चांगले जास्तीत जास्त मार्क मिळतात. 20 मार्क तर कुठेही गेले नाहीत, एवढे 5-6 टॉपिक केले 20 मार्क मिळून जातात. आणि आता आणखीन ॲडिशनल 2-3 मार्क वाढवायचे असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका वाचायच्या, जे की आहे 2013 पासून ते आतापर्यंतच्या. म्हणजे हे प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर काय कळेल की बाबा प्रश्न कसा विचारलेला आहे. अध्ययन ही सरळ, सहज व नैसर्गिक प्रक्रिया आहे असं आहे, पण परीक्षेत विचारलं आहे अध्ययन ही सहज व नैसर्गिक प्रक्रिया नाही, अध्ययन हे सहित प्रयत्नपूर्वक करावे लागते, अध्ययन चालता बोलता होते, असे प्रश्न दिलेले असतात. मग जिथं आहे तिथं नाही करतात, जिथं नाही आहे तिथं आहे करतात, जिथं होय आहे नाही करतात, असे प्रश्न फिरवून दिलेले जातात. मग कुठेतरी एक ओळ असते आणि पुन्हा तिथं कुठल्या पेजवरची एक ओळ दिलेली असते, असे प्रश्न दिलेले असतात. हे तुम्हाला पॅटर्न समजून जाईल. त्यासाठी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका चाळणं गरजेचं आहे. पण कधी चाळणं? जोपर्यंत तुम्ही चॅप्टरचा अभ्यास करत नाहीयेत, जे काही चॅप्टर सांगितलेत किंवा सिलेबसमध्ये जे काही चॅप्टर दिलेले आहेत तो जोपर्यंत तुम्ही ते चॅप्टर पूर्ण करत नाहीयेत तोपर्यंत मागील प्रश्नपत्रिका चुकून सुद्धा हाताळायच्या नाहीत. कुठल्या? फक्त आणि फक्त मानसशास्त्राच्या. कारण जर तुम्ही मानसशास्त्राच्या अगोदरच प्रश्नपत्रिका हाताळत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही, कारण समजणारच नाहीये ना. मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्र हे आधीच डोक्याच्या वर जातं, समजायला उमजायला अवघड जातं, समजतं पण उमजत नाहीये, असं होतं. मग त्यासाठी काय करायचं, जेवढे काही सिलेबसमध्ये चॅप्टर दिलेले आहेत किंवा आपण नोट्स देऊ तेवढे समजून घ्यायचं. त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये तर मी सांगणारच आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मानसशास्त्राचं आउट ऑफ मार्क देण्याची जिम्मेदारी माझी असेल. मग जेवढे काही चॅप्टर असतील तेवढे वाचल्यानंतर समजल्यानंतरच पेपर हातात घ्यायचा आहे. कधीचा? 2013 पासून जे आत्तापर्यंतचा. म्हणजे तुमचा अभ्यास झाल्यानंतर पेपर हातात घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा ह्याच्यात काय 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 बदल होत गेलेला आहे आणि कसा बदल होत गेलेला आहे. आता मी जेवढं काही अर्ध्या तासामध्ये सांगत आहे तेवढं सर्वच्या सर्व त्या पेपर वाचताना तुमच्या लक्षामध्ये येईल की कसा कसा बदल होत गेलेला आहे. आणि जरच तुम्ही अगोदरच पेपर वाचला असाल तर मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही करायच्या भानगडीतच पडणार नाही, कारण समजणारच नाही, अवघड वाटेल. त्यासाठी सर्वात महत्त्वाचे टिप्स आहे की मागील प्रश्नपत्रिका बघण्याच्या अगोदर चॅप्टर वाईज अभ्यास करायला चालू करा. तर ह्या आहे सर्वात महत्त्वाच्या टिप्स. ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केला तर मानसशास्त्रामध्ये चांगल्यात चांगले मार्क्स मिळून जातील. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की परत एकदा सांगतोय की मानसशास्त्रामध्ये सध्या वन लाईनर प्रश्न विचारले जात नाहीयेत. वन लाईनरच्या भानगडीत पडू नका. तुम्ही 1000 वन लाईनर करा, 1000 करा, 1 लाख करा, त्याच्यामधून तुम्हाला काही फायदा होत नाहीये. इथं तुम्हाला कन्सेप्ट वाईज प्रश्न विचारले जातात. वन लाईनरचा जमाना गेलेला आहे, आता आहे कन्सेप्ट वाईज. याच्यामध्ये तुम्हाला किती समजले, किती उमजले, ते किती अवगत केले यावर आधारित प्रश्न असतात. त्यासाठी पुस्तक वाचा, पुस्तकाशिवाय पर्याय नाही. परत एकदा सांगतोय की मार्केटमधला ठोकळा वापरू नका, कुठल्याही क्लासेसच्या नोट्स वापरू नका. जे काही पुस्तकं सांगितले आहेत फक्त तेवढेच वाचा, तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मार्क्स मिळून जातील. आणि जर तुम्हाला एवढं सगळंही कुठेही नाही भेटलं तर चिंता करू नका.
खरंच चिंता करू नका, आपण मानसशास्त्राच्या सर्वच्या सर्व नोट्सचे व्हिडिओ मी चॅनलवर टाकेल आणि जे काही जेवढे जेवढे काही टॉपिक अवघड असतील, जे समजायला समजत नसतील असे टॉपिक आपण बोर्डवर घेऊ, तुम्हाला बोर्डवर समजून सांगू. कारण माझा मानसशास्त्र हा आवडतीचा विषय आहे. एकदम व्यवस्थितपणे साध्या सरळ भाषेत, आपल्या गावरान साध्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मानसशास्त्र शिकवेल, त्याची काळजी करू नका. तर ठीक आहे, ह्या एवढ्याच आहेत मानसशास्त्राच्या टिप्स. आता ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काही फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, हा व्हिडिओ पाहून तुमचा खरंच फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल बेल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि पुढल्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाच्या टिप्स पाहू. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती.